आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
महिला आर्थिक विकास महामंडळाच्या समुदाय साधन व्यक्तींना उमेद अभियानाप्रमाणे 6,000 रुपये मासिक मानधन देण्यात यावे, तसेच या महामंडळाच्या प्रत्येक गटाला 7% दराने बँक कर्ज देण्यात यावे, या आणि अन्य मागण्यांसाठी या महामंडळाच्या बचत गटाच्या महिलांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. जिल्ह्यामध्ये 3900 बचत गट आहेत. त्यामध्ये 42,000 महिला सदस्य असून 230 कर्मचाऱ्यांचे मानधन या बचत गटाकडून येणाऱ्या सेवा आणि सभासद शुल्कावर अवलंबून आहे. 2015 पूर्वी या 230 कर्मचाऱ्यांचं मानधन हे सरकारच्या वतीने देण्यात येत होतं. तशीच पद्धत पुन्हा सुरू करावी अशी मागणी देखील या निवेदनात करण्यात आली आहे.
नमस्कार सर, मी लता लता गोविंद चव्हाण, मातोश्री रमाई लोकसंचलित साधन केंद्र तळणी येथे व्यवस्थापक म्हणून आहे. आजच्या आमच्या प्रमुख माझ्या मागण्या आहेत आमच्या, तर ह्याच्यामध्ये नाही का CMRCला फिरता निधी मिळणे, कारण आम्ही हे याच्या आधी असं 24 तारीखला कलेक्टरला निवेदन दिलेले, SP ऑफिसला निवेदन दिलेले होते की CMRCला फिरता निधी मिळणे, गटाच्या महिलांना नाही का 30,000 रुपये, 30,000 रुपये RF मिळणे. त्याच्यानंतर आमच्या ज्या CRP आहे त्या CRPंना नाही का त्यांना 6,000 रुपये मानधन मिळणे. आणि परत आमच्या ह्या प्रमुख मागण्यांना ह्याच्यामध्ये आहे की ज्या आमच्या 7 तालुक्यामध्ये लोकसंचलित साधन केंद्र आहेत 7, त्याच्यामध्ये आम्हाला शासनाचा कोणताही निधी मिळत नाही आहे. आम्ही स्वतःहून स्वबळावर त्या 7 CMRC 9 वर्षापासून चालवत आहोत. महिलेकडून सभासद फीस आणि सेवा शुल्क घेऊन, हा सभासद फीस सेवा शुल्क घेऊन आम्ही आमची CMRC चालवत आहोत. आमच्या CMRCला 25% 25 लाख रुपये शासनाकडून निधी मिळावा, महिलांना 30,000 रुपये RF मिळावं, त्याच्यानंतर CRPला 6,000 रुपये मानधन मिळावं, एवढी आमच्या मागण्या आहेत.
CMRC काय आहे?
लोकसंचलित साधन केंद्र आहेत 7 तालुक्यातून 7.
यापूर्वी हा निधी मिळत होता का?
2015पर्यंत आम्हाला शासनाकडून निधी मिळत होता आणि 2015 नंतर आमचा निधी बंद केलेला आहे.
आता कशी परिस्थिती, त्यांच्या मानधनाचं काय आहे?
असं एक आमच्या CMRCला सर 6-6 महिने मानधन मिळत नाही आहे आणि परत आमच्या TA bill नाही, मोबाईल बिल नाही, काहीच नाही आहे. कारण ह्या ज्या CMRC आहेत ह्या सेवा शुल्कावर चालणाऱ्या CMRC आहेत, त्याच्यामुळे शासनाचा कोणताही निधी आमच्या CMRCला मिळत नाही.